त्यामध्ये काही मार्ग आपल्यासारख्या सामान्य जीवाला न झेपणार, कारण अधिकार, विषय, प्रयोजन आणि संबंध हे विचारसागर सांगते. आपला अधिकार काय आहे आणि त्यानुसार त्या विषयाची आपल्याला गोडी लागते. बोलायचा उद्देश हा की इतका वेळचा विषय नाथाने विषयाच्या अनुषंगाने सांगितला, परंतु अद्वैत भक्ती मार्गाचा बोलला, थोडा कंटाळा वाटला, डोक्यावर चढ गेलं. पण विषय असा आणला, कथेला अनुसंधान. आता हनुमंत नंदीग्रामाच्या ठिकाणी उतरलाय, पुढे पाहतोय. इतका वेळ का पाहिलं नंदीग्राम, नंदीग्रामची अवस्था तर भरताची अवस्था पाहिली. पुढे पाहतोय.
गुण लावण्य विन्यास प्रसन्न वधान देखता कपी उद्विग्न रघुनंदन येथे गाला.
समोर पाहिलं, आश्चर्य वाटलं. का का आश्चर्य वाटलं? बसण्याची पद्धत, गुण, रूप सगळं सारखं दिसलं आहे. कुणासारखं? आणि माझ्या रामासारखं. आणि माझा रामच आहे. माझा तो राम हाच आहे, हा माझा गुरु आहे. मनातून नमस्कार केला. वरून राग.
राम दिसती दुःखाचा राम रणी सांगिला युद्ध धर्म परमाधर्म तुवा केला.
रामा, हनुमंत रामाला बोलतोय, नाथ माऊली आपल्याला.